नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेता आदिनाथ कोठारे हा सध्या त्याच्या पाणी या चित्रपटामुळे चर्चेमध्ये आहे. मात्र याच दरम्यान आदिनाथने सोशल मीडियावर केलेली एक पोस्ट सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेताना दिसत आहे. ही पोस्ट नेमकं कोणासाठी आहे, या पोस्टचा रोख कोणाकडे आहे असा प्रश्न अनेकांना पडला आहे. आदिनाथने शेअर केलेल्या पोस्टमध्ये त्याने एक खास संदेश असलेला टी शर्ट घातला आहे. त्यावर लिहिलं आहे, तुम्ही सगळ्यांनाच खुश करू शकत नाही, तुम्ही पिझ्झा नाही आहात. या पोस्टच्या कॅप्शनमध्ये आदिनाथने लिहिलं आहे, I am a not pizza. आता आदिनाथने ही पोस्ट नेमकं कोणासाठी शेअर केली असावी असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला आहे. कारण मागील काही दिवसांपासून आदिनाथ व त्याची पत्नी उर्मिला कोठारे यांच्यात दुरावा आल्याच्या बातम्या आपण पाहत आहोत. आदिनाथ व उर्मिला हे दोघे वेगवेगळे राहत असल्याच्याही बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि याच दरम्यान त्याने केलेली ही पोस्ट आता पुन्हा एकदा चर्चेचं कारण ठरली आहे.